आशू शिवाला मेसेज करतो आणि तिला बाहेर बोलवून घेतो. शिवा घराबाहेर येते, ती समोर बघते तर आशू. शिवा खूप खुश होते. ती आशूला म्हणते, आशू तू इथे? आशू म्हणतो, शिवा मला बोलायचं होतं. शिवाला चहावाला दिसतो. शिवा म्हणते, चल ना आपण चहा घेत बोलू. ते दोघं जण चहा घेतात. आशू पैसे देतो. आशूच्या हाताला चटका बसतो. शिवा त्याच्या हातावरती फुंकर घालत असते. ती प्रेमाने फुंकर घालते. आशूला आठवतं की शिवा लग्नाआधी आपल्यासाठी काय होती आणि आपली मैत्री किती चांगली होती. आपण तिच्या प्रेमात पडलो होतो हे सगळं त्याला आठवतं आणि तो हळूच हात काढून घेतो. आशू म्हणतो, शिवा मला तुझ्याशी बोलायचं होतं. तू गेल्यानंतर मी खूप विचार केला आणि तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली. शिवा विचारते, काय आशू? आशू म्हणतो, अगं आपली पहिली भेट, मैत्री, हे सगळं आपण जे अनुभवलं होतं, म्हणजे तू मला गरज असताना तू मदत करायला आली होती. शिवा म्हणते, हो सगळं, प्रत्येक वेळेस. आशू म्हणतो, हो तेच. अगं ह्या सगळ्याचा मी विचार केला तेव्हा मला कळलं की आपलं काय चुकलंय, कुठे चुकलंय ते. आपली मैत्री होती ना तीच एकदम छान होती. आपण मित्र म्हणून होतो ते एकदम परफेक्ट होतो. शिवा म्हणते, पण आपण एकमेकांसाठी? आशू म्हणतो, नाही ना शिवा, आपण एकमेकांसाठी मित्र म्हणूनच परफेक्ट होतो. त्यापुढे आपण आपल्या नात्याला नाव द्यायला नको होतं. आपण उगीच आपल्या मैत्रीच्या नात्याला उगीच नाव दिलं. आपण मैत्रीच्या पलीकडे गेलो. हे का केलं आपण? प्रेम वगैरे काही नव्हतं. शिवा तू मुद्दाम प्रेमात पडलीस का? का केलंस हे सगळं तू? शिवा म्हणते, ए आशू काय बोलतोयस तू? म्हणतो, मी काही चुकीचं बोलत नाहीये. शिवा मैत्री तू ठरवून केलं होतेस का? शिवा म्हणते, ठरवून? मी का मैत्री करेन ठरवून? आशू माझं तेव्हाही प्रेम होतं आणि आताही आहे. आशू म्हणतो, प्रेम वगैरे काही नव्हतं हा शिवा. शिवा म्हणते, आशू खरंच एकदा विचार कर, तुझं प्रेम कधीच नव्हतं का रे? कधीच नाही? आशू म्हणतो, कधीच नव्हतं. खरं तर आहे ना शिवा, तू हे प्रेम वगैरे सगळं घडवून आणलं होतं. शिवा म्हणते, ए नीट बोला माझ्याशी जरा. हे सगळं आपोआप घडलं आणि तू म्हणतो की मी ठरवून केलं. मी का ठरवून करेल? अरे आशू, वरच्याच्या मनात होतं ना म्हणून आपलं लग्न झालं. आशू म्हणतो, बासा शिवा बास, आता मला हे अजून ऐकायचं नाहीये. वरच्याच्या मनात होतं म्हणून लग्न झालं, वरच्याच्या मनात होतं म्हणून लग्नाची गाठ बसली, हे नाही ऐकायचंय मला. वरच्याच्या मनात काहीही नव्हतं. शिवा म्हणते, आशू हे काय बडबडतोयस तू? तुझं तुला तरी कळतंय का? आणि हे काय पुन्हा पुन्हा तेच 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 बोलायचंय? आशू म्हणतो, शिवा मला फक्त एक गोष्ट विचारायची, ही मैत्री जी केली ती ठरवून केली का? शिवा म्हणते, ए शहाण्या, काही मैत्री वगैरे ठरवून केली नाहीये आणि तू काय बोलतो तुझं तुला कळतंय? आशू म्हणतो, सॉरी पण. शिवा म्हणते, सॉरी बिरी काही नाही. अरे पुन्हा पुन्हा तू त्याच विषयावरती बोलतोयस, मग कशाला आलं हे बोलायला? आशू म्हणतो, शिवा आपली मैत्री चांगली होती ना तेवढ्यापर्यंत ठीक होतं, हे लग्नाची वगैरे काही गरज नव्हती. पण आता जे झालंय ते आपण विसरून जाऊ आणि जे झालंय ना ते शांतपणे मिटवून टाकू, सगळं सोडून देऊ आपण. शिवा म्हणते, हे तुझ्यासाठी सोपं असेल रे, कारण तू कधी माझ्यावरती प्रेमच केलं नव्हतं ना, पण माझं प्रेम होतं. तू काय इतक्या इझिली बोलून गेलास की हे शांतपणे सगळं विसरून जाऊ आणि शांतपणे वेगळं होऊ, पण मला तसं जमणार नाही.
आशू, जे काही आरोप केले गेलेत ना माझ्यावरती ते सगळे खोटे होते आणि मी खरी होती, हे तुला कळायला वेळ लागतोय का रे? तुला कळत नाही? माझी मैत्री खरी होती, माझं प्रेम खरं होतं, माझं तुझ्या घरातल्या प्रत्येक माणसासोबत जे नातं होतं ना ते पण खरं होतं. आशू म्हणतो, बस, मला काहीही ऐकायचं नाही आता आणि काही बोलायचंच नाहीये, हा विषय इथेच थांबवू. असं म्हणून आशू हातातला चहाचा कप फेकून देतो आणि तिथून निघून जातो. शिवाला खूप वाईट वाटतं. शिवा रडत असते, तिला सगळं आठवतं. आशूने आतापर्यंत काय काय आरोप केले, कसा व- फटकळपणे बोलत होता, आपल्याला घरातून हकलून लावलं, ते सगळं आठवतं. तर आशू ही कारने घरी जात असतो. त्याला आठवतं की शिवा त्याची मैत्री किती छान होती, शिवा किती प्रेमाने जवळ यायची आणि प्रेमाने हक्काने हक्क गाजवायची आणि आपण तिला लांब लोटायचो. आशू शिवा दोघंही रडत असतात. तर दुसऱ्या दिवशी सीता तुळशीची पूजा करण्यासाठी घराबाहेर येते. घराबाहेर सगळं कचरा असतो, तुळस वाळलेली असते, झाडं वाळलेली असतात, सगळीकडे कचरा पडलेला असतो. सीता उर्मिलाला आवाज देते. ते म्हणते, उर्मिला हे सगळं काय आहे? लॉन स्वच्छ केलेलं नाहीये, अगं झाडलोट केलेली नाहीये आणि तुळशीची अवस्था बघतेस ना तू? अगं हे काय पाणी सुद्धा घातलं नाहीये का? हे काय करत नाही का? उर्मिला म्हणते, ताई अगं मी आधी करत होते आणि माडीदादांकडून हे सगळं करून घ्यायचे, पण जेव्हापासून शिवा या घरात आली ना तेव्हापासून मला काही करायची गरजच पडली नाही. सीता म्हणते, बास बास, तिचं काही कौतुक ऐकायचं नाहीये मला, मी फक्त तुला विचारलंय की हे सगळं का केलं नाही. उर्मिला म्हणते, ताई तेच सांगायचंय, अगं शिवाची सवय लागून गेली आणि ती हे सगळं सांभाळायची. सीता म्हणते, बाद झाल्या मग त्या सवयी, आता बदलायला हव्या, हे सगळं बदलायला हवं आणि हे पाणी वगैरे घालायला हवं. उर्मिला म्हणते, मी करते सगळं, मी आतमध्ये जाऊन येते. उर्मिला निघून जाते. सीता इथे विचार करते. ती म्हणते, ही मुलगी घरातून गेली आहे पण या घरातला तिचा वावर काही जात नाहीये. सीताची खूप चिडचिड होते आणि ती आतमध्ये निघून जाते. तर इकडे आशू ऑफिसमध्ये आलेला असतो. त्याचं लक्षच लागत नसतं, सारखी शिवा आठवत असते. तेवढे तिथे नेहा येते. नेहा म्हणते, ए तंद्री कुठे लागलेस तू? आशू म्हणतो, काही नाही, काम करतोय. नेहा म्हणते, हो का, काम करतोयस का? आशू तू ठीक आहेस ना? आशू म्हणतो, हो मी ठीक आहे. नेहा म्हणते, तू बस आधी इथे, अरे तुझं मन डायव्हर्ट व्हायला हवं, तू कामात स्वतःला बिझी ठेव ना, ते चांगला उपाय आहे. ते दोघं जण प्रेझेंटेशनची तयारी करतात, कॉफी घेत घेत गप्पा मारत प्रेझेंटेशन करतात. नेहा म्हणते, बघितलं ना, आठवड्याभराचं काम असं चुटकीसरशी झालं, चल मी आता येते, मला दुसरी काम आहेत. आशू म्हणतो, नेहा thanks. Neha म्हणते, का, कशासाठी? आशू म्हणतो, अगं तू मला जाणीव करून दिली, आपण कामात बिझी असलो ना की सगळ्यातून लक्ष डायव्हर्ट होतं, thank you so much, मला बरं वाटतंय. नेहा म्हणते, हो ना, मान्य करतोयस ना मी आहे परफेक्ट? आशू म्हणतो, हो मान्य करतो. आशूचा मूड चांगला होतो आणि तो कामामध्ये बिझी होऊन जातो. नेहा तिथून निघून जाते. तर इकडे उर्मिला किचनमध्ये काहीतरी शोधत असते, तिला काही सापडत नाही. ती शिवाला मोठमोठ्याने आवाज देते. तिच्या लक्षात येतं की शिवा इथे नाहीये.
उर्मिला म्हणते, शिवाची किती सवय लागली आहे ना, तिच्याशिवाय काही सापडत नाहीये. शिवा तुला कसं विसरू, नाही विसरता येणार. उर्मिला शिवाला फोन लावते. ती शिवाला म्हणते, शिवा सॉरी त्रास देते, अगं पण शेंगदाण्याचा कूट कुठे ठेवला ते सापडत नाहीये. शिवा तिला सांगते. उर्मिला विचारते, आणि मसाल्याचा डबा? शिवा तिथे सांगते की कुठे ठेवलाय तो. उर्मिला म्हणते, शिवा तू इथे घरात नाहीये ग, तू घरात नाहीये ना तर मनच लागत नाही. शिवा म्हणते, उर्मिला काकू सगळं ठीक होईल, माझी पूर्ण खात्री आहे. उर्मिला शिवा यांच्या थोड्या गप्पा होतात. उर्मिला विचारते, शिवा अगं ते वरण करते ना फोडणीचं, ते सांग ना, संपदाला खूप आवडतं, मला ते बनवायचंय. शिवा रेसिपी सांगते आणि उर्मिला तसं बनवत असते. कीर्ती हे सगळं चोरून ऐकत असते. तेवढे तिथे सीता येते. कीर्ती जराशी गडबडते आणि फ्लॉवर पॉट नीट करायचं नाटक करते. सीता म्हणते, कीर्ती तू इथे काय करते? तुला स्वयंपाक करायचा जर जा, काकूला मदत कर. कीर्ती म्हणते, मदत आणि मी? अगं माझ्या मदतीची काय गरज आहे, शिवा आहे ना, ती स्वयंपाक करते. सीता म्हणते, शिवा ती इथे आली आहे? कीर्ती म्हणते, नाही आई, ती नाही आली, पण फोनवरून स्वयंपाक करते. काकूने फोन केलाय ना तिला, स्वयंपाक काय करायचा कसा करायचा हे विचारायला. सीता खूप भडकते. ती म्हणते, ही मुलगी या घरातून गेलीये, पण या घरातला वावर तिचा काही जात नाहीये. कीर्ती म्हणते, आई जाणार तरी कसा ग? अगं या घरामध्ये भाऊ, लक्ष्मण काका, संपदा, उर्मिला काकू या सगळ्यांना ती हवी आहे, ते तिला काही जाऊ देणार नाहीये. आणि आई आज फोनवरती स्वयंपाक चाललाय, मी तर सांगते तुला, ती आज ना उद्या पुन्हा या घरामध्ये येणारच आहे. अगं सगळ्यांना सवय लागली तिची, बघ तू, हे सगळेजण काहीही करून तिला घरात आणणार. सीता म्हणते, म्हणजे मग आपण काय करायचंय? कीर्ती म्हणते, आई वेळ आलीये, आपण तिला सगळं सांगून टाकायला हवं. सीता विचारते, काय सांगायचंय? कीर्ती काय काय करायचं, पुढे कसं डोकं लावायचं आणि पुढे काय बोलायचं, कोणाच्या घरी जायचं हे सगळं सांगते आणि सीताला ते पटलेलेही असतं. तर इकडे शिवा उर्मिलाशी बोलते आणि घरात येते. आई आजी विचारतात, काय ग कोणाचा फोन होता? शिवा म्हणते, उर्मिला काकूंचा फोन होता, काही गोष्टी त्यांना सापडत नव्हत्या ना म्हणून फोन केला होता. आजी म्हणतात, छान छान, अगं आतापर्यंत कसं होतं, शिवा गॅरेजमध्ये नाहीये म्हणून एक पान हलायचं नाही, आता देसायांच्या घरी तसं व्हायला लागले. आई म्हणतात, शिवा अगं काय झालं तिथे, सगळे नीट आहे ना, आणि काय म्हणताय तिथे सगळे? शिवा म्हणते, आई सगळं छान चालू आहे आणि माझी पूर्ण खात्री आहे, एक ना एक दिवस सगळं चांगलं होणार. भाऊ, लक्ष्मण काका, संपदा, उर्मिला काकू सगळ्यांचा मला सपोर्ट आहे, सगळं चांगलं होणार, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. तेवढे तिथे सीता आणि कीर्ती येतात. सीता म्हणते, एवढा विश्वास? सगळे खूप खुश होतात. आजी म्हणतात, हो तुम्ही आलात, या आतमध्ये, चहा वगैरे ठेवू? कीर्ती म्हणते, त्याची काही गरज नाहीये. सीता म्हणते, शिवा मी तुला पेपर्स दाखवायला आले होते. शिवा विचारते, कसले पेपर्स? सीता म्हणते, अगं तेच पेपर्स, तुला त्याची खात्री होती ना की आशू ते पेपर्स फाडून टाकेल. ते काय आहे ना, आशूने ते पेपर्स फाडले नाही पण त्याच्यावरती सह्या केल्या, हे ते डिवोर्स पेपर्स. सीता खुश होऊन ते पेपर्स दाखवते. सगळ्यांना पुरता धक्का बसतो. दिव्या, कीर्ती खुश होऊन एकमेकींकडे बघायला लागतात आणि स्माईल करत असतात. शिवाला धक्का बसतो. शिवा आशूचे साईन बघते आणि अजूनच.